नवी दिल्लीमध्ये आयोजित भाजपा खासदारांच्या कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खासदारांना मार्गदर्शन केलं. जीएसटी सुधारणांचा प्रचार आणि प्रसार करावा अशी सूचना त्यांनी रालोआच्या खासदारांना केली. त्यासाठी आपापल्या मतदारसंघामध्ये वीस ते तीस व्यापारी परिषदा आयोजित कराव्यात आणि व्यापारी तसंच दुकानदारांना त्याविषयी माहिती द्यावी असंही त्यांनी सांगितलं. त्याशिवाय नवरात्र ते दिवाळी दरम्यान देशभरामध्ये स्वदेशी मेळे आयोजित करावेत अशी सूचनाही त्यांनी केली. प्रत्येक खासदारानं त्यांच्या मतदारसंघातल्या प्रत्येक भागामध्ये एक स्वदेशी प्रदर्शन भरवावं, त्याची संकल्पना गर्व से कहो यह स्वदेशी है अशी असावी असंही पंतप्रधान म्हणाले. या कार्यशाळेमध्ये काल भाजपा संसदीय पक्षानं एकमतानं जीएसटी सुधारणांचा ठराव मंजूर केला. या धाडसी आणि नागरिकांना दिलासा देणाऱ्या पावलाबद्दल भाजपा खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल यांनी मांडलेल्या या ठरावामध्ये पुढील टप्प्यातल्या सुधारणांमुळे ही प्रक्रिया अधिक सोपी झाली आहे आणि या सुधारणांच्या केंद्रस्थानी नागरिक असल्याचं म्हटलंय. अन्न आणि औषधांचे तसंच इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचे दर यामुळे कमी होणार आहेत असंही या ठरावात म्हटलंय. छोटे व्यावसायिक, निर्यातदार आणि स्टार्टअप उद्योगांसाठी प्रक्रिया सुलभ करण्यात आली आहे. या सुधारणा म्हणजे नागरिकांच्या जीवनामध्ये सुलभता आणणं, व्यापाऱ्यांचं अधिक सक्षमीकरण करणं आणि देशाला आत्मनिर्भर करण्याच्या मोदी सरकारच्या लक्ष्याचं प्रतीक आहे असंही या प्रस्तावात म्हटलं आहे.